जिभेवर ठेवताच विरघळणारे पेढ्याप्रमाणे मऊसूत बिना पाकाचे रवा लाडू बनवायला अतिशय सोपे आहेत. बिना पाकाचे असल्यामुळे साखरेचा पाक करायची गरज नाही आणि लाडू कडक होण्याचा तर प्रश्नच नाही. लाडू कडक न झाल्यामुळे घरातील लहान बाळांपासून ते अगदी वयोवृद्ध व्यक्तीसुद्धा हे सहज खाऊ शकतील. हे लाडू इतके मस्त होतात ना, त्यामुळे ते तितकेच लवकर फस्तसुद्धा होतात. साहित्याचं प्रमाणसुद्धा खूप सोपं आहे आणि बनवायची प्रोसेससुद्धा सोपी, म्हणून हे बनवायला फारसा वेळसुद्धा लागत नाही. त्यामुळे लगेचच लाडू बनवायला सुरुवात करूया. तर सुरुवातीला हे बिना पाकाचे रवा लाडू बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्याचं प्रमाण बघूयात. तर यासाठी लागणारं साहित्य ह्या एकाच वाटीने इथे मी मोजून घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा घरातली एखादी वाटी साहित्याचं प्रमाण मोजण्याकरता सेट करू शकता. आता या वाटीने मोजून इथे मी 2 वाट्या बारीक रवा घेतलेला आहे. इथे आपल्याला 0 नंबरचा बारीक रवा घ्यायचा आहे, जाड रव्याचा अजिबात वापर करायचा नाही. त्यानंतर बरोबर 2 वाटी रव्यासाठी इथे मी 1 वाटी अख्खी साखर घेतलेली आहे. रोजच्या वापरातली आपली जी साखर असते ना, ती साखर इथे मी घेतलेली आहे. आणि साखरेच्या बरोबर अर्ध्या प्रमाणात म्हणजे साधारण अर्धी वाटी इतकं मी घट्टसर तूप घेतलेलं आहे. आता साहित्याचं प्रमाण किती सोपं आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. 2 वाटी बारीक रव्यासाठी 1 वाटी साखर, साखरेच्या अर्ध्या प्रमाणात म्हणजेच अर्धी वाटी घट्टसर इथे आपण तूप घेतलेलं आहे. आज आपण हे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये लाडू बनवतोय. इथे आपण हा अर्धा किलो रवा घेतलेला आहे. याचं वजनी प्रमाण सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, साखर आपल्याला बारीक करून घ्यायची, साखरेची पावडर तयार करायची. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला ही साखर घालायची आहे आणि या साखरेला आपल्याला मिक्सरवर फिरून याची बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची. तर हे बघा, अशा पद्धतीने ही साखर मी अगदी बारीक वाटून घेतलेली आहे आणि इथे आपली ही पिठी साखर बनून तयार झाली. साखर बारीक वाटून घेतली की म्हणजे मग ती लाडूमध्ये व्यवस्थित एकजीव होते, चांगली मुरते आणि लाडू गोडीला सुद्धा चांगले लागतात. तर इथे आपली पिठी साखर तयार झाली आणि अशा रीतीने हे बघा, इथे आपलं हे सगळं साहित्य लाडू बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी मंद गॅसवरती एक जाड तळाची आणि खोलगट कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपल्याला इथे जाड तळाची आणि खोलगटच कढई घ्यायची आहे, कारण रवा बारीक असल्यामुळे रवा भाजताना तो पटकन करपतो आणि रवा भाजायला खूप जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपला हातसुद्धा दुखून येतो. असं होऊ नये याकरता इथे आपल्याला ही अशी खोलगट जाड तळाची कढई घ्यायची. आता हा घेतलेला रवा मी कढईमध्ये काढून घेतला.
आता यानंतर काय करायचंय, आपण जे तूप घेतलेलं आहे ना त्यापैकी 3 ते 4 चमचे तूप आपल्याला रवा भाजण्यासाठी कढईमध्ये घालायचं आहे. सगळंच तूप आपल्याला एकाच वेळेला यामध्ये घालायचं नाही, थोडं थोडं तूप घालत आपण रवा भाजून घेणार आहोत. रवा भाजत असताना तो आपल्याला मंद गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. कुठेही आपल्याला गॅस मोठा ठेवायचा नाही. रवा बारीक आहे त्यामुळे मोठ्या गॅसवरती जर का आपण रवा भाजला तर तो पटकन लालसर होतो, करपतो. त्यामुळे रवा आपल्याला मंद गॅसवरती चांगला खमंग आणि हलकासा सुगंध येईस तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजत असताना याला आपल्याला कढईच्या तळापासून हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मग रवा करपत नाही आणि छान एकसारखा भाजला जातो. तर हे बघा, जवळपास 10 मिनिटं झालेली आहेत, मी रवा भाजून घेत आहे. बरोबर 10 मिनिटांनंतर मी यामध्ये शिल्लक राहिलेलं जे तूप आहे ना ते सुद्धा घातलेलं आहे. तर सगळं तूप मी यामध्ये घातलं आणि तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, रव्याला छान असं तळापासून हलवत, सतत एकसारखं हलवत आपल्याला रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना कुठेही गॅस मोठा करायचा नाही किंवा गॅस सोडून जायचा नाही, जेणेकरून रवा लालसर होणार नाही, करपणार नाही. तर रव्याला आपल्याला मंद गॅसवरती मस्त असा बदामी रंग येईस तोपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. रवा जर व्यवस्थित भाजला गेला नाही तर लाडू खायला थोडेसे कच्चट लागतात, कारण आपण इथे लाडूसाठी पाक वगैरे काही करणार नाहीये, त्यामुळे रवा आपल्याला व्यवस्थित भाजून घेणं गरजेचं आहे. तर हे बघा, सुरुवातीपासून आत्तापर्यंत जवळपास 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत. मंद गॅसवरती रवा मी चांगला भाजून घेतलेला आहे आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता रव्याचा थोडासा रंगसुद्धा बदलला आहे. हलक्याशा बदामी रंगावरती इथे मी 25 मिनिटांसाठी रवा चांगला भाजून घेतला आहे. तुम्ही इथे रव्याचा रंग बघू शकता, खूप जास्त डार्क रंगावरती रवा मी भाजलेला नाहीये. तर हलकासा बदामी रंग आला की समजायचा आपला रवा जो आहे तो अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता इथे रवा भाजलेलाचा हलकासा सुगंध सुद्धा येतोय, त्यामुळे आपला रवा जो आहे तो अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे. रवा भाजून झाला की आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि आता यानंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे 1 चमचाभर साखरयुक्त जायफळ आणि विलायचीची पावडर. तर थोडंसं तुम्ही यामध्ये जायफळसुद्धा घाला, ज्यामुळे लाडूला चव खूप छान लागते. त्याचबरोबर अगदी थोडंसं इथे मी मीठसुद्धा घातलेलं आहे. गोडाचा पदार्थ आहे तरीसुद्धा मी यामध्ये मीठ घातलं, पण मीठ घातल्यामुळे याला चव खूप छान लागते. त्याचबरोबर आता हा रवा गरम गरम असतानाच आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे. रवा गरम असतानाच पिठी साखर यामध्ये घातली की ती व्यवस्थित यामध्ये मिसळली जाते, व्यवस्थित मुरते. त्यामुळे काय करायचंय, रवा गरम असतानाच आपल्याला रव्यामध्ये पिठी साखर घालायची. पिठी साखरेच्या जर का यामध्ये गुठळ्या तयार झालेल्या असतील तर त्याला व्यवस्थित आपल्याला मोडून घ्यायचं आहे.
फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की 20 ते 25 मिनिटांसाठी मंद गॅसवरती आपल्याला तुपावर रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून झाला की हा रवा गरम असतानाच आपल्याला यामध्ये पिठी साखर घालून ती व्यवस्थित मिसळून घ्यायची. रवा गरम असला की म्हणजे मग पिठी साखर यामध्ये व्यवस्थित मिसळली जाते. तर हे बघा, पिठी साखर मी यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. यामध्ये साखरेच्या गुठळ्यासुद्धा शिल्लक राहिलेल्या नाहीयेत. पिठी साखरेच्या गुठळ्या मोडून मी रव्यामध्ये साखर व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. कढईमध्येच हे मिश्रण असं घट्ट दाबून त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनिटं आपण यावरती झाकण ठेवणार आहोत, म्हणजे मग यामध्ये घातलेली साखर जी आहे ती व्यवस्थित रव्यामध्ये मुरली जाईल. यापेक्षा जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही हे मिश्रण पूर्णपणे थंड होईस तोपर्यंत सुद्धा याला ठेवू शकता. तर हे बघा, या मिश्रणाला मी पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण बघा अगदी व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता याला आपल्याला चमच्याने हलवून मोकळं करून घ्यायचं आहे. यामध्ये तयार झालेल्या गुठळ्यासुद्धा आपल्याला मोडून घ्यायच्यात. तर हे बघा, हे सगळं मिश्रण मी चमच्याने हलवून मोकळं करून घेतलेलं आहे, एकसारखं करून घेतलंय. पण आता जर का तुम्ही याचे लाडू बांधायला जाल ना तर लाडू पटकन बांधले जाणार नाहीत, व्यवस्थित वळता येणार नाहीत आणि त्यासाठी वेळसुद्धा खूप जास्त लागेल, कारण हे मिश्रण आणखीन थोडंसं असं रवाळ आहे, भुरभुरीत आहे. त्यामुळे याला बाइंडिंग यावं याकरता आपल्याला इथे एक आणखीन स्टेप करायची आहे किंवा प्रोसेस करायची. त्यासाठी काय करायचं, हे जे मिश्रण आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि अर्ध्या मिनिटासाठी पल्स मोडवरती मिक्सर चालू बंद करत हे मिश्रण आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, मिक्सरवर हे मिश्रण मी फिरवून घेतलं आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता या मिश्रणाला बाइंडिंग छान आलेलं आहे. यामुळे आपले लाडू अगदी फटाफट बांधता येतात आणि हे मिश्रण तुम्ही इथे बघू शकता आणखीन पहिल्यापेक्षा मौसूद झालेलं आहे. आता तयार करून घेतलेलं मिश्रण एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर शिल्लक राहिलेलं जे मिश्रण आहे ते अशाच पद्धतीने आपल्याला मिक्सरवर फिरून बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, सगळं मिश्रण इथे मी मिक्सरवर फिरून बारीक करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स करून चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे बघा, दोन्ही हाताच्या मदतीने हे मिश्रण मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेलं आहे. आता या मिश्रणाची जर अशी मूठ वळली तर हे बघा, याचा गोळा तयार होतोय. याचाच अर्थ लाडू बनवण्यासाठी हे मिश्रण अगदी परफेक्ट बनून तयार झालेलं आहे. आता लाडू बांधायला घ्यायचे आहेत तर त्यासाठी काय करायचं, घरातली एखादी वाटी किंवा असं हे कपाचं प्रमाण सेट करायचं आणि तेवढंच मिश्रण हातावर घेऊन छान असे याचे गोलाकार आपल्याला लाडू बांधून घ्यायचे. अशा एखादी वाटी किंवा कपाचं प्रमाण सेट केलं ना की लाडू मस्त एकसारखे होतात, त्यामुळे ते दिसायला सुद्धा खूप छान एकसारखे दिसतात.
तर हे बघा, हे मिश्रण जे आहे ना ते आपण मिक्सरवर फिरवून घेतलेलं होतं, त्यामुळे या मिश्रणाला छान असं बाइंडिंग आलेलं आहे आणि म्हणून हे लाडू अगदी आपल्याला फटाफट वळता येतात. तर तुम्ही इथे बघू शकता, मस्त असा पांढरा शुभ्र आणि गोल गरगरीत इथे आपला हा बिना पाकाचा रव्याचा लाडू बनून तयार झालेला आहे. आता तुम्हाला हवं असेल ना तर सजावटीसाठी तुम्ही यावरती काजू बदाम पिस्त्याचे काप लावू शकता किंवा तुम्ही थोडेसे ड्रायफ्रूटचे काप तुपावरती तळून या मिश्रणामध्ये घातले तरीसुद्धा चालतील. पण हे मी असेच लाडू बनवते, यामध्ये मी ड्रायफ्रूटचे काप घातलेले नाही आहेत. तर हे साधे प्लेन लाडूसुद्धा दिसायला खूप छान दिसतात आणि खायलासुद्धा चांगले लागतात. तर इथे बघा, मी तिसरासुद्धा लाडू अगदी फटाफट वळून घेतलेला आहे. हे मिश्रण अगदी मऊसूत झालेलं असल्यामुळे हा लाडू बांधायला सुद्धा जास्त जोर द्यावा लागत नाही, अगदी सहज हे लाडू वळले जात आहेत. आता अशाच पद्धतीने इथे मी शिल्लक राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा लाडू बनवून घेतलेले आहेत. तर मस्त असे पांढरे शुभ्र एकसारखे गोल गरगरीत आपले हे रव्याचे लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत. हे लाडू बनवताना आपण दूध किंवा पाण्याचा वापर केलेला नाहीये, त्यामुळे हे लाडू महिनाभर अगदी व्यवस्थित टिकतात. आता यातला एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते, म्हणजे मग तुमच्या लक्षात येईल की हे लाडू किती मस्त मौसूत खुसखुशीत झालेले आहेत. अशा रीतीने तयार झाले आपले पेढ्याप्रमाणे मौसूत आणि अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारे बिना पाकाचे रवा लाडू. तर आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.